आमची BEdची परीक्षा आता जवळ आली आहे. सगळेजण आम्ही खूप खूप वाचतोय, पण आमच्या सगळ्यांच्या मनातला हा प्रश्न म्हणजे आजची कविता. किंबहुना प्रत्येक विद्यार्थी जो परीक्षेला सामोरं जातोय त्याच्या मनात चाललेला हा प्रश्न म्हणजे आजची कविता, आठवेल का हो काही मला, आठवेल का हो काही मला. परीक्षेचा दिवस जवळ येतोय नि माझ्या पोटात गोळा दाटतोय. वाचून वाचून भुगा पडतोय, पण शेवटी प्रश्न मागं उरतोय, आठवल का हो काही मला. पानांवर पानं वाचून होतायत, अक्षरं ना अक्षरं डोळ्यात नाचतायत. मागं वळून पाहिलं तर पुस्तक पण संपतायत, घड्याळाचे काटे सरसर फिरतायत. पण मग एक प्रश्न तरी उरतोय, आठवल का हो काही मला. सगळं सगळं पटपट वाचायला बसतो, अर्ध्या तासात पेंगायला लागतो. नोट्सची कागदं याला त्याला वाटतोय, बाकीच्यांचा अभ्यास बघून प्रेरणाही घेतोय. पण मग एक प्रश्न मनात उरतोय, आठवल का हो काही मला. रोज वेळापत्रक करतो, 10-10 वेळा कॅलेंडर बघतो, परीक्षेच्या वेळेबद्दल चर्चा करतो, एवढं राहिलं तेवढं राहिलं सगळ्या गावाला सांगतो. घरच्या पोरांना मी अभ्यास करते तू पण कर असा आदर्श देतो. पण शेवटी एक प्रश्न तरी मनात उरतो, आठवल का हो काही मला. पुस्तक हातात, विचार मनात, मोबाईलचा कॉड बऱ्याचदा कानात. सुट्टी संपत आली, बरंच प्लॅनिंग चाललंय घरात. आणि मग दिवस संपून रात्र झाली की राहतं थोडं थोडं ध्यानात. सरते शेवटी उत्तर मिळतंय, आठवल बहुतेक थोडं मला, आठवल बहुतेक थोडं मला. सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप अभ्यासासाठी शुभेच्छा. धन्यवाद.